आत्मा मल्टी मोफत उपचार व शस्त्रक्रिया शिबिराचे शिर्डी कोपरगाव हायवे लगत समृद्धी महामार्ग सर्कल जवळ असलेले आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले आहे या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिल्या आहेत यामध्ये बी पी शुगर सामान्य आरोग्य तपासणी तसेच एक्स रे टू इको एन्जिओग्राफी गरजेनुसार तसेच दंत आरोग्य तपासणी व प्राथमिक दंत उपचार व सी बी सी बी एस एल या लॅब चाचण्या करण्यात येणार आहेत त्याचबरोबर या, या शिबिर कालावधीमध्ये सर्व प्रकारचे एक्स रे फक्त शंभर रुपयांमध्ये तर सर्व प्रकारचे सोनोग्राफी चारशे रुपयांमध्ये केले जाणार आहे त्यासाठी मोफत केस पेपरची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे त्याचप्रमाणे सर्जरी मोफत करण्यात येणार आहे तसेच तसेच दिलेल्या औषधावर देण्यात येणार आहे सिटी स्कॅन व लॅब यामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे तसेच यामध्ये एन आय सी यू सेवा पूर्णपणे मोफत असणार आहे व जनरल बॉर्ड विभाग अंतर्गत दिलेल्या चार्जेसवर पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे याबाबत अधिक माहिती देताना विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी म्हणाले आत्मा मालिक हॉस्पिटल जे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट आणि आत्मामालिक ध्यानपीठाच्या वतीने चालवलं जातं हे शंभर बेड हॉस्पिटल आहे शंभर बेडचा आणि या ठिकाणी सर्व सर्व सुविधा ज्या आहेत त्या सुविधा उपलब्ध आहेत तर या चौदसपासून म्हणजे आत्ता जी पौर्णिमा झाली त्या पौर्णिमेच्या दिवशी आत्मामालिक ध्यानपीठाचे प्रमुख संत आणि संत माता या ठिकाणी सर्व आल्या आणि त्यामध्ये आत परमानंद महाराज निजानंद महाराज आणि सर्व संत या ठिकाणी आले आणि या शिबिराचं उद्घाटन केलं आणि या शिबिरामध्ये आत्तापर्यंत साडेनऊशे रुग्णांनी लाव घेतलेला आहे तर शिबिर काय आहे आणि शिबिरामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे या संदर्भाची माहिती मालिक हॉस्पिटलच्या वतीने मी देतो आहे तर या शिबिरामध्ये जो कोणी सर्व सर्व रोग निदान शिबिर आहे आणि या सर्व रोग निदान शिबिरासाठी जो कोणी रुग्ण या ठिकाणी येईल त्याला कोणताही केस पेपर असणार नाही केस पेपरची फी असणार नाही ती पूर्णपणे पूर्णपणे मोफत तपासण्या होतील आता हे शिबिर जे आहे ते एकवीस एक जूनपर्यंत चालणार आहे म्हणजे रा आंतरराष्ट्रीय योगा दिवस जो आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस त्या दिवसापर्यंत हे शिबीर चालणार आहे आणि दररोज या ठिकाणी रुग्ण त्यांच्या त्यांच्या व्यवस्थेनुसार किंवा आवश्यकतेनुसार या हॉस्पिटलमध्ये येऊन शिबिराचा लाभ घेऊ शकतात साधारण पस्तीस हजार रुग्णांना या व्यवस्थेचा लाभ देण्याचा आम्ही योग दिनापर्यंत ठरवलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही सोनोग्राफी म्हणजे या कालावधीमध्ये सोनोग्राफी कोणत्याही प्रकारची सोनोग्राफी असेल ती चारशे रुपयेमध्ये होईल लॅब तपासण्या ज्या आहेत त्या पन्नास टक्के आ, सूटी, सूट देऊन होतील एक्सरे कोणताही प्रकारचा असेल तर तो शंभर रुपयामध्ये होईल औषधांमध्ये वीस टक्के सूट ही देण्यात आलेली आहे तर कोणतीही औषधं तुम्ही या ठिकाणी घेतली या शिबिर कालावधीमध्ये तर तुम्हाला वीस टक्के सूट मिळेल त्यानंतर दंतरोग डोळ्यांची तपासणी तर दातांची तपासणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फ्रीमध्ये होणार आहेत आणि रूट कॅनल जे उप उपचार आहे तो त्या तारखेपर्यंत एक हजार रुपयामध्ये रूट कॅनलचा उपचार होणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशी कॅथलॅब आहे आणि या ठिकाणी हार्टच्या संदर्भातली म्हणजे हृदयाच्या संदर्भातली सर्व तपासण्या आणि पुढचे जे काही ऑपरेशन्स वगैरे हो होतात तर अन्जिओग्राफी अन्जिओप्लॅस्टी बायपास सर्जरी स सर्वच्या सर्व गोष्टी या या ठिकाणी मोफत होतात आणि या शिबीर कालावधीमध्ये पण त्या मोफतच चालू राहणार आहेत तर आ, दुसरी गोष्ट आहे की या ठिकाणी आय पी डी जे रुग्ण असतील म्हणजे आपल्या जनरल वॉर्डमध्ये जे, जे रुग्ण हे होतील म्हणजे ॲडमिट होतील तर त्या रुग्णासाठी जनरल वॉर्डचे जे चार्जेस आहेत तेही या कालावधीमध्ये आम्ही पन्नास टक्के केलेले आहेत आणि पन्नास टक्क्यामध्ये रुग्णाला म्हणजे कमीत कमी, -कमी खर्चामध्ये चांगला दर्जेदार उपचार हा रुग्णाला व्हावा आणि रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, ही सेवा किंवा आम्ही काळजी घेतो केअर आत्मा क्युअर म्हणजे आत्मा प्रत्येकाचा अंतर आत्मा परमेश्वर हे हाच बरा करतो परंतु काळजी घेण्याचं काम आमच्या हातात आहे ही जी आश्रमाची किंवा हॉस्पिटलची टॅगलॅन नाही ते घेऊनच आम्ही हे कार्य करण्याचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर ॲडमिट होणाऱ्या रुग्णांसाठी सकाळी नाश्ता दुपारी जेवण रात्रीचं जेवण रुग्ण आणि रुग्णाबरोबर असणाऱ्या एका नातेवाईकांसाठी हॉस्पिटल जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून हे मोफत आहे आणि हे शिबीर कालावधीमध्ये पण मोफत राहणार आहे त्यामुळं जेवणाचा नाश्त्याचा खर्चही या रुग्णाला किंवा रुग्णाच्या ना नातेवाईकांना होत नाही तर अशा पद्धतीने ही जी आत्मामालिक हॉस्पिटलनी निर्माण केलेली सुविधा आहे आणि दिलेली हे काही शिबिर कालावधीमध्ये जे काही सेवा देण्याचं ठरवलेलं आहे त्या सेवेचा लाभ हा जास्तीत जास्त रुग्णांनी म्हणजे कमीत कमी आम्ही पस्तीस हजार काउंट ठरवलेलं आहे की पस्तीस हजार रुग्णांना ही सेवा द्यायची एवढ्या कालावधीमध्ये परंतु पन्नास हजार आले लाख आले दीड लाख आले तरीसुद्धा आम्ही ह्या सगळ्यांना ते उपचार या शिबिर कालावधीमध्ये आत्ता सांगितलेल्या पद्धतीने मोफत पद्धतीने होणार आहेत तर सर्वांना विनंती आहे की या सेवेचा लाभ आपण घ्यावा आत्मामध्ये बिपिन गायकवाड महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव